नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
284 शिराळा विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार सत्यजित भाऊ देशमुख यांचा मोठ्या मताधिक्याने विजय झालेला आहे आणि या विजयामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखालील पक्ष मोठ्या ताकदीनं या मतदारसंघामध्ये प्रचार यंत्रणेमध्ये होता आणि सत्यजित भाऊ देशमुख यांच्या विजयामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, यांनी सिंहाचा वाटा उचलून सत्यजित भाऊंना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचं मोठं परिश्रम घेतलेलं आहे. त्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं, दलित समाज असेल, आमचा अल्पसंख्याक समाज असेल, त्या सर्वांचं मी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा सांगली जिल्हा सचिव या नात्यानं सचिन जाधव मी त्यांचं आभार व्यक्त करतो. आणि ज्या मतदाराने महायुतीवरती विश्वास टाकलेला आहे त्यांच्या विश्वासाला पात्र उतरून येणाऱ्या दिवसामध्ये या मतदारसंघाचा विकास साधण्यासाठी आम्ही सर्वजण भाऊंच्या खांद्याला खांदा लावून कसोशीनं प्रयत्न करू. या भारताचं संविधान अबाधित राखण्यासाठी आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब निळा झेंडा घेऊन त्या ठिकाणी दिल्लीमध्ये राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि रिपब्लिकन पक्षाचा बुलंद आवाज त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत, हे या निमित्तानं मी सांगतो. आणि सत्यजित देशमुख भाऊ यांना आगामी राजकीय वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो. जय भीम, जय भारत, जय संविधान. पार्टी ऑफ इंडियाचा नेते रामदासजी आठवले साहेबांचा नूतन आमदार मान्य सत्यजित भाऊ देशमुख यांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा महायुतीचा महायुती.
जय सो. जय सो. जय सो. जय सो. जय सो.